नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत जुलै महिन्यापासून आता सप्टेंबर आला, सुमारे अडीच महिने होऊन गेलेत आणि अजूनही बऱ्याचशा लाडक्या बहिणी म्हणजे महाराष्ट्र राज्यातील ऐंशी टक्के लाडक्या बहिणींचे पैसे आले नाही आहेत. बऱ्याचशा म्हणजे ऐंशी टक्के लाडक्या बहिणी अशा आहेत की ज्यांच्या अजूनही एक रुपया सुद्धा त्यांना मिळाला नाहीये. का? त्यांचा अर्ज तर अप्रूव्ह झालाय, म्हणजेच अर्ज मंजूर झालाय, आधार कार्ड बँकेला सुद्धा लिंक आहे, मग त्यांना पैसे का येत नाहीये? किंवा शासनातर्फे बाकीच्या महिलांच्या खात्यांमध्ये पैसे पाठवले जात आहेत आणि या महिलांच्या खात्यांमध्ये पैसे का येत नाहीये? का त्यांच्या आधार कार्डला बँक लिंक दिसत नाहीये, त्यांचा अर्ज मंजूर दिसत नाहीये, सगळं दिसते, अर्ज मंजूर सुद्धा आहे, आधार कार्डला बँक लिंक सुद्धा आहे, मग या बहिणींच्या खात्यात पैसे का येत नाहीये? तर या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला डिटेलमध्ये इथंच देणार आहे मी. खरंच सांगतो तुम्हाला, मी वारंवार सांगत असतो व्हिडिओ स्किप करत नका जाऊ. तुम्हाला अतिशय कामाची माहिती देतो आणि तुम्ही व्हिडिओ स्किप करत बसता, नंतर परत तुम्हालाच प्रॉब्लेम येतात, तुम्ही कमेंटमध्ये मग कमेंट करत बसता. त्यापेक्षा आता व्हिडिओ पूर्ण बघून घ्या, ए टू झेड माहिती दिलेली आहे. तर चला डायरेक्ट सुरू करूया आपला टॉपिक. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेत सुमारे अडीच महिनेपासून तुम्ही जे धावपळ करताय पेमेंटसाठी की ज्यांचे पैसे आले नाही, आधार कार्ड लिंक नाही आहे, हे नाही आहे, तर बघा अडीच महिन्यापासून सुरुवातीला ज्यांनी एक जुलैपासून फॉर्म भरले त्यांचे अर्ज कधी मंजूर झाले, त्यांचे पंधरा पंधरा जुलैपर्यंत साधारणतः किंवा ऑगस्ट महिन्यात त्यांचे अर्ज मंजूर झाले असतील, बरोबर. मग अशात काय झालंय बघा, शासनाला ज्यांचे आधार लिंक दिसले त्यांनी तिथं पैसे पाठवायला सुरुवात केली, तुमचेही झाले, तुमचा अर्ज मंजूर झाला, तुमचं आधार लिंकही झालं, पण तुम्हाला ॲक्च्युअल प्रॉब्लेम काय आला? तर मागच्या महिन्यात तुम्हाला कदाचित माहीत असेल, मागच्या महिन्यामध्ये किंवा याच महिन्यामध्ये स्टार्टिंगला सातारा जिल्ह्यामध्ये जे प्रकरण घडलं, एकाच महिलेच्या नावे तीस प्रकरणं उघडकीस आली, म्हणजे तीस बोगस प्रकरणं केली गेली मित्रांनो. हो, म्हणजे एकच महिला पण तीस प्रकरणं. आता यात शासनाने चौकशी सुद्धा लावली आहे, सर्व गोष्टी केल्या आहे. तर यामध्ये एक बघण्यासारखी, विचार करण्यासारखी गोष्ट आहे मित्रांनो, की एकाच महिलेच्या नावे तीस प्रकरणं आपण विचार करू शकतोय की आधार कार्ड तर प्रत्येक अर्जावेळी आधार कार्ड वेगवेगळं असणार आहे, प्रत्येक अर्जावेळी बँक पासबुक बदलणार आहे, प्रत्येक अर्जावेळी तुमचे बाकीचे डॉक्युमेंट सुद्धा बदलणार आहेत, प्रत्येक वेळेस सेम सुद्धा असू शकत नाही ते. तर यामध्ये काहीतरी मोठा कारभार आहे, त्यामुळे या सविस्तर प्रकरणाची चौकशी शासनाने पुरेपूर पद्धतीने करण्याचा निर्णय घेतला मित्रांनो. आणि हे तर झालं, पण तुमच्यावर काय परिणाम होईल? आता तुमच्यासाठी एक जुलैपासून, मी आधीपासून जे एवढं जे सांगतो तुम्हाला कशासाठी सांगतो बघा, एक जुलैपासून ते आतापर्यंत तुम्ही पैसे घेतलेले असो किंवा नसो, एक जुलैपासून ते आतापर्यंत जेवढेही अर्ज भरले गेले त्या सर्व अर्जांची आता ए टू झेड चेकिंग केली जाणार आहे मित्रांनो. हो, शासनाने आता तुम्हाला डायरेक्ट तुमच्या साईटमध्ये किंवा ॲपमध्ये डायरेक्ट कर्निटीचं ऑप्शन म्हणजेच पर्याय उपलब्ध करून देण्यात आलेला आहे मित्रांनो. म्हणजेच आता तुम्हाला एक जुलैपासून ते आतापर्यंत कोणतीही लाडकी बहीण असो, single mother, every single woman म्हणजे प्रत्येक महिला या योजनेअंतर्गत ज्या महिलांनी अर्ज भरले त्यांचे अर्ज मंजूर झाले, त्यांना सर्वांना इथं चेकिंग केली जाणार आहे त्यांच्या अर्जांची. का मित्रांनो? कारण बऱ्याचशा महिलांनी त्यांच्या डॉक्युमेंटमध्ये म्हणजे त्यांचे कागदपत्र एक्स्ट्रा जे तुमचे ऑनलाईन सेंटरवाले जे कामं करतात त्यांच्याकडे एक्स्ट्रा पैसे म्हणजे वाढीव पैसे देऊन त्यांच्या कागदपत्रांमध्ये छेडछाड केली मित्रांनो, आणि त्या माध्यमातून अर्ज भरून अर्ज मंजूर सुद्धा केले गेलेले आहेत. तर त्यासाठी तर त्यासाठी शासनाने हे स्कर्निटी हा पर्याय आता परत तुमच्यासाठी उपलब्ध करून दिलेला आहे. म्हणजे या अंतर्गत आता एक जुलैपासून जी पहिली महिला होती म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची पहिली महिला ते डायरेक्ट शेवटची महिला ज्यांनी शेवटचा अर्ज भरलाय, या सर्व महिलांना आता प्रत्येकाचे अर्ज चेकिंग केले जाणार आहे. आणि चेकिंग असेही केले जाणार नाही, ए टू झेड तुमचे डॉक्युमेंट चेकिंग केले जाणार आहेत. हो, आणि त्यानंतर जर तुमच्या कागदपत्र व्यवस्थित आहे म्हणजे एकदम ओके आहे तरच तुम्हाला पुढे अर्ज मंजूर करून तुम्हाला या योजनेचा लाभ मिळेल. आणि तुमचे पैसे का थांबलेत तर आता हे अर्ज चेकिंग करणं चालू आहे, त्यामुळे तुमचे पैसे अजूनही आले नाही. साधारणतः पंधरा तारखेच्या पुढे जे पैसे तुम्हाला मिळणार होते त्यात आता हे शासनातर्फे स्कर्निटी पर्याय उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. आणि त्या माध्यमातून तुमच्या सर्व जिल्हास्तरीय कार्यालय असतील, तालुकास्तरीय कार्यालय असतील, यावर जे तुमचे नोडल अधिकारी म्हणजे तुमचे चेकिंग ज्यांच्या अधिकाऱ्यांकडे दिलेली असेल ते अधिकारी सर्व हे प्रकरण चेक करतील, म्हणजे तुमचे अर्ज चेक करतील आणि त्यानंतर तुम्हाला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पैसे तुमच्या खात्यात पाठवले जातील. केव्हा? या चेकिंग नंतर जेव्हा तुमचा अर्ज मंजूर होईल त्यानंतर तुमचे पंधराशे असो की तीन हजार असो की साडेचार असो, तुमच्या खात्यामध्ये हे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे पाठवले जातील मित्रांनो. तर अशा पद्धतीने आतापर्यंत तुमचे payment का आले नाहीये त्याचं हे कारण आहे. आपला व्हिडिओ मागचा जर बघितला असेल तर त्यामध्ये मी सांगितलं होतं की पंधरा तारखेला तुमचे येणारच आहे पैसे, परंतु हा पर्याय आता हा प्रॉब्लेम लांबला, त्यामुळे आता पूर्ण अर्ज चेकिंग केले जाणार आहे आणि चेकिंग झाल्यानंतर ते अर्ज मंजूर होतील, त्यांना डायरेक्ट त्यांच्या खात्यामध्ये आता बावीस पासून ते तीस तारखेपर्यंत म्हणजे तीस सप्टेंबरपर्यंत ही तुमच्या खात्यांमध्ये पैसे पाठवण्याची प्रक्रिया परत सुरू होणार आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमध्ये लवकरच जे पैसे तुमच्या आधीचे येणार होते ते आता साधारणतः बावीस ते तेवीस तारखेपासून तीस सप्टेंबरपर्यंत पूर्ण प्रोसेस केली जाणार आहे. आणि पैसे लेट येण्याचं कारण काय आहे तर तुमचे हे जे चे अर्ज पूर्ण चेकिंग चालू आहे, ए टू झेड अर्ज चेकिंग केला जाणार आहे आणि त्या माध्यमातून जे अर्ज मंजूर होतील नंतर त्यांना हे पैसे पाठवले जाणार आहेत. आशा करतो की मी जी तुम्हाला माहिती दिली ती आवडली असेल आणि समजली सुद्धा असेल, आणि समजलीच असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, भेटू आपल्या पुढच्या अजून एका दणदणीत इंटरेस्टिंग आणि जबरदस्त टॉपिकमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.